किडनीचा थोडा त्यांच्या इश्यू चालला होता दिवाळीच्या अगोदरपासून. नंतर तिथे लोकल डॉक्टर आहेत त्यांच्याकडे ॲडमिट होते. नंतर ते म्हणाले की आमच्या मेडिकेशनला काही रिस्पॉन्ड करत नाही, तुम्ही स्पेशालिस्टकडे घेऊन जा. मुंबईला कंटाळले गेले. रिझाईन टाकलं की आता बाबांच्या सोबतच थांबणं गरजेचं आहे. आता एवढे म्हणजे आजारपणात त्यांच्या सोबत राहणं गरजेचं आहे. अशा कारणाने मी नोव्हेंबरमध्ये रिझाईन टाकलं. आता इथेच यायचं आहे. आता
तुम्ही पुण्यात काय करता?
डायलिसिस चालू करायला लागलं. मंगळवारपासून डायलिसिस चालू करायला लागलं. पुन्हा 4-5 दिवस 8 दिवस सोमवारी.
त्यांच्या घरी भेट दिलेली आहे. कसे होते तुमचे आणि त्यांचे संबंध एकूणच काय?
कुमार शेट्ये साहेब हे शरद पवार साहेबांच्यावर असीम निष्ठा, भक्ती असणारे आणि संघटनेसाठी पूर्ण वेळ देऊन काम करणारे आमचे नेते, ज्येष्ठ नेते होते. वय झालेलं असलं तरीही पक्षाविषयीची तळमळ त्यांनी कायम दाखवली. राजकारणात या भागात पवार साहेबांना सल्ला मसलत करण्यासाठी फार वर्षापासून त्यांचे पवारसाहेबांचे घनिष्ठ संबंध होते. माझे स्वतःचे अजून जिव्हाळ्याचे संबंध होते. प्रत्येक पक्षाच्या लहान सहान किंवा प्रमुख महत्त्वाच्या निर्णयात त्यांचा वाटा असायचा. नेहमी फोनवरून संवाद असायचा. अलीकडेच महिन्याभरापूर्वी देखील संवाद झाला होता. पण त्यांनी कधी स्वतःच्या किडनीला अडचण आहे, किडनीचा त्रास होतो आहे असं कधी तक्रार कधी केली नाही. पण त्यांनी जे काही केलं ते पूर्ण झोकून केलं. या तालुक्याचे सभापती म्हणून देखील त्यांनी अतिशय उत्तम काम केलं. पक्षाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी पक्षाने जेव्हा जेव्हा त्यांना जबाबदारी दिली त्यावेळी त्यांनी पूर्ण सगळ्यांना घेऊन बांधणी करून या भागात पक्षात वाढवण्याचं काम केलं. आज ते आपल्यात नाही आहेत, पण असा निष्ठावंत, प्रामाणिक आणि पवारसाहेबांच्यावर निष्ठा असणारा एवढा मोठा नेता आज आमच्या पक्षाने गमावला आहे आणि त्यांची एक वेगळीच पोकळी आम्हाला कायमची जाणवेल असं मला वाटतं.